Hello Friends, आम्ही जातोय आज गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी.
Hello friend.
पुण्यातले कोणकोणते गणपती आहेत ते तर तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आम्ही तर पहिल्यांदाच पुण्यामध्ये गणपती बघायला जातोय.
हो,
ज्यावेळेस होतो त्यावेळेस काही गेलो नव्हतो, हो की नाही? तेव्हा माणसं जातात.
तेव्हा ताई, भाऊजी आणि हेच होते, आम्ही कोणीच नव्हतो. आम्ही होतो तेव्हा गणपती पण नव्हते.
हो,
आणि आता आम्ही गणपती बघायला चाललोय सगळेजण. उतू सुटू आहे, भाऊजी आहे आणि हे तर पुढे गेलेत.
हे बघा, हे उतू सुटू इकडे.
बघा आमची मुलं तयार झालेले, दाखवा ना.
हे बघा, हां सुटू बघा ना.
तर चला मग आता आम्ही जातोय गणपती बघायला.
ते बघा, ते मयूर भाऊजी सुद्धा गेले समोर.
हो, दिसलं तुम्हाला?
तुला दिसत नाही का?
हो, दिसले दिसले. गणपती बाप्पा म्हटल्यावर असं खूप भारी वाटलं आम्हाला पण. 10 दिवस, 9-8 दिवस.
आणि इथे कसं गणपतीसाठी खूप म्हणजे हे केलेलं असतं, काय म्हणतात त्याला, देखावे वगैरे, तर बघायला खूप मजा येते.
हां, हो,
आणि आम्ही पहिल्यांदा जातो माहिती का, मी सुद्धा पुण्यामध्ये पहिल्यांदा गणपती बघायला जाते.
मी पण, कारण की याच्या अगोदर कधी आलेलोच नव्हतं पुण्याला. पुण्याला आलोय त्यामुळे आता गणपतीला बघावं लागणार. आणि दगडूशेठ तिकडं म्हटल्यावर तर खूप तुफान गर्दी आहे.
हो, खूप असते.
आम्ही व्हिडिओ पाहिले आणि दाखवले आम्हाला. आम्ही जास्त गर्दीच्या ठिकाणी नाही जाणार आहे, मुलं लहान आहे त्यामुळे, कारण की मुलांना घेऊन शक्य नाही तिकडे जाणं, त्यामुळे.
हो,
तर चला मग आता आम्ही जातोय गणपती बघायला. आम्ही सगळे बसमध्ये बसलोय आणि मागच्या सीटावर बघा उतू सुटू.
इकडे होतो तुझे पप्पा.
आम्हाला तर खूप मजा येते, कारण की आम्ही लास्टच्या सीटावर आणि गणपतीचा आवाज पण, म्हणजे स्पीकरचा आवाज जो आहे तो खूप येतोय. आम्ही उतरलोय मनपाला आणि आम्हाला इथपर्यंत यायला 1.25 तास लागलाय, कारण की लांब खूप आहे.
खूप लांब आहे.
आणि उतू सुटू तर एकदम मस्त, त्यांना वाटलं एखाद्या गावाला जायचं.
आता मस्त होते, खिडकीमधून बघत होते. आणि गर्दी तर खूप आहे, गणपतीमुळे खूप गर्दी आहे.
खूप आहे.
आता आम्ही सुद्धा गणपती बाप्पा बघायला जातोय. हा, मेट्रो मेट्रो
हा, मेट्रो आली आहे वरती. मुलांना मेट्रो.
तुला सुद्धा बघ.
हा, आम्ही काल रात्री खूप लेट घरी आलोय. खूप म्हटले तरी 10 साडे 10 वाजले होते घरी यायला.
कारण की तिकडे इतकी गर्दी होती, खूप भयानक गर्दी होती. एखादी कसं म्हणजे सांगू नाही शकत एवढी होती खूप.
हो, दगडूशेठ हलवायला तर खूप जास्तच होते.
खूप जास्त होती.
आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि देखावे पण खूप छान छान होते, खूप मजा आली. मुलांना घेऊन आम्ही पहिल्यांदा असं गणपती बघायला गेलो होतो.
ते पण एवढ्या गर्दीमध्ये. नाही तर ह्या दोघांना नकोच वाटतं गर्दीमध्ये जायला. आणि खरी गोष्ट आहे, छोटे मुलं असल्यानंतर एक तर स्वीटू इतकी बारीक आणि स्वीटू नुसती मम्मी पप्पा मम्मी पप्पा चालू असतं तिचं.
हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे घ्यायचं, याच्यातच सगळा टाइम तिथं जायचा.
तुम्ही सुद्धा नक्कीच पुण्यातले गणपती पाहिले असेल, नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.